नमस्कार, माझं नाव सार्थक रामदास मंडलिक. मी लोकपंचायत तंत्र शिक्षणमध्ये इलेक्ट्रिशियन या फर्स्ट इयर ट्रेडमध्ये शिकतो आणि माझा सहकारी क्षितिज अंधारे हा इलेक्ट्रिशियन सेकंड इयर या ट्रेडमध्ये शिकतो. आज आम्ही कळस कृषी प्रदर्शनमध्ये आलेलो आहोत आणि आम्ही आणलेले आहे अर्थिंग टेस्टर. हे अर्थिंग टेस्टर कशा कशा उपयोगाचं आहे ते तुम्हाला सांगतो. हे अर्थिंग टेस्टर तुम्ही घरामध्ये असलेल्या बोर्डमध्ये फेज कोणता आहे, न्यूट्रल कोणता आहे हे चेक करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तुम्ही घरातली अर्थिंग प्रॉपर वर्क करते, चांगल्या कंडिशनमध्ये आहे की मेंटेनन्सची गरज आहे हेही चेक करू शकता. आणि शेतकरी बांधव जे आहेत त्यांना मोटरचे स्टार्टरचे जे करंटच्या तीन लाईन असतात आर वाय बी, त्याच्यामध्ये कोणत्या करंट कोणत्या लाईनला कोणता करंट जास्त आहे आणि कोणत्या लाईनला कमी हे पण समजू शकतो. तुम्हाला एक डेमो दाखवतो. तो घराच्या अर्थिंग मध्ये करंट येतोय, अर्थिंगला लावल्यानंतर अर्थिंग दाखवत नाही, म्हणजे या बोर्डमध्ये अर्थिंग केलेलीच नाही. म्हणजे याचा दुष्परिणाम असा की तुमच्यामध्ये घरामध्ये जे बो-, या बोर्डवरती लावलेले उपकरण आहे, जसं की फ्रीज झालं, घरामधले गिरण झाली किंवा गिझर वगैरे झालं, तर त्याला हात लावल्यानंतर काही वेळेस करंट बसण्याचे चान्सेस असतात. गृहिणी काम करताना तिला करंट बसण्याची शक्यता असतात, त्याच्यामुळे हा धोकादायक बोर्ड आहे. या बोर्डमध्ये आहे करंट आहे, अर्थिंगला लावल्यानंतर लाईट लागते जी कमी लागते. याचा अर्थ की या बोर्डमध्ये केलेली जी अर्थिंग आहे ती सर्व्हिसिंगसाठी आलेली, तिचं मेंटेनन्स करण्याची गरज आहे अशी अर्थिंग आहे. आणि जी तिसरी अर्थिंग आहे हिच्यात करंट येतोय, हिच्यात अर्थिंगला लावल्यानंतर लाईट लागते ती फुल लागते. याचा अर्थ असा ही अर्थिंग जी आहे सेफ आहे, ज्याच्यामध्ये लिकेज होणारा करंट जो आहे तो घराबाहेर बाहेर टाकला जातो. आणि या प्रकारे या तीन इंडिकेशन तुम्हाला हे अर्थिंग टेस्टर समजून येईल. आणि याच्या हे शॉक प्रूफ इंडिकेटर आहे, इथे बोर्डमध्ये लावल्यानंतर जरी हाताला लावलं तरी याला करंट बसत नाही, कारण की हे आम्ही स्वतःच्या कॉलेजमध्ये बनवतो आणि हे आम्ही पेटंट पण केलेलं आहे. आणि हे विद्यार्थी आमचे कसे बनवतात हे त्याचे काही फोटोज आहेत. आणि हे कोणत्या आफ्टर मार्केट कंपनीमध्ये कोणत्याच कंपनीमध्ये बनवलं जात नाही, हे आम्ही आमच्या स्वतःच्या कॉलेजमध्ये बनवतो. हे अर्थिंग टेस्टर बनवले आहे.